नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत येणारा तीन दिवसाचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज आहे. वीस जून, एकवीस आणि बावीस जून रोजी Maharashtra त कोणत्या विभागामध्ये, कोणत्या तालुक्यामध्ये का कशा पद्धतीचा पावसाचं वातावरण असणार याबद्दल आपण अपडेट पाहणार आहोत. याचबरोबर monsoon दोन हजार चोवीस हा आज जवळपास पुढे सरकण्याची शक्यता I am डीने व्यक्त केलेली आहे. याचबरोबर वीस तारखेचा अंदाज जर पाहिला तर आज ठाणे, पन पनवेल, कल्याण, याच याचबरोबर वाडा, ठाणे, उल्हासनगर, पेण, अलिबाग या भागामध्ये मुसळधार व काही भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर संपूर्ण कोकण किनारपट्टीपर्यंत म्हणजे वेंगुर्ला, सावंतवाडीपर्यंत याही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता. याचबरोबर घाटमाथ्याच्या भागामध्ये हलक्या व मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर आपण पश्चिम Maharashtra चा विचार जर केला, पश्चिम Maharashtra त जो पश्चिमेकडील जो भाग आहे घाटमाथा या भागामध्ये ढगाळ वातावरण, एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर जो अतिपूर्वेकडील भाग असेल त्याच्यामध्ये सांगलीचा जत, कवठेमहांकाळ, याचबरोबर सोलापूर, माळशिरस, माढा, बार्शी, करमाळा, सांगोला, पंढरपूर, मोहोळ, याचबरोबर साताऱ्याचा दहिवळ, फलटण, बाराम पुण्याचा बारामती, इंदापूर या भागामध्ये एक दोन ठिकाणी लाईट rain पडण्याची शक्यता आहे. या ठिकाणी ढगाळ वातावरण हे राहण्याची शक्यता. याचबरोबर अहमदनगर, राहुरी, श्रीरामपूर, नेवासा, कोपरगाव या एक दोन ठिकाणी लाईट rain पडण्याची शक्यता. याचबरोबर आपण मराठवाड्याचा विचार जर केला तर मराठवाड्यामधील ला धाराशिव, लातूर, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली हा या भागामध्ये एक दोन ठिकाणी येणाऱ्या चोवीस तासात पावसाची शक्यता आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, कन्नड, सिल्लोड, औरंगाबाद, वैजापूर याच ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस शक्यता आहे. उर्वरित ठिकाणी मात्र ड्राय weather राहण्याची शक्यता. याचबरोबर विदर्भाचा विचार जर केला तर विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती या भागामध्ये काही अंशी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे व काही भागामध्ये तुरळक सरी पाहायला मिळतो. हा सार्वत्रिक पावसाचा अंदाज नाही आहे. याचबरोबर यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या भागामध्ये मात्र अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. याच्यामध्ये चंद्रपूरमध्ये भद्रावती, सिलो चंद्रपूर, मूल, गड गोडपिंडी, ब्रह्मपुरी, नागभीड, चिमूर या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा. याचबरोबर यवतमाळ यवतमाळमध्ये दिग्रस, घाटंजी, पानवाडा, मोरवाडे, वणी तसेच नागपूरमध्ये उच्च उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये अतिमुसळधार पद्धतीचा पाऊस पडू शकतो. काही भागामध्ये मात्र मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आता खास करून जर पाहिलं तर कोकण आणि विदर्भामध्ये आजपासून जवळ पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणजे पावसामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, कारण की monsoon हा हळूहळू पुढे सरकत आहे. याचबरोबर खानदेशचा विचार केला, अक्कलकुवा हा जो उत्तरेकडील भाग आहे नंदुरबार तालुका जिल्ह्याचा या ठिकाणी एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पडू शकतो. याचबरोबर धुळेमध्ये साक्री, सिंदखेडा, शिरपूर, तसेच जळगावमध्ये भुसावळ, अदलापूर, रावेर, यावळ, याचबरोबर पारोळा, एरंडोल याही ठिकाणी एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर आपण नाशिकचा विचार जर केला तर नाशिकमधील जो पश्चिमेकडील भाग असेल सरगणा, पेठ, नाशिक, इगतपुरी, दिंडोरी, कळवण, याचबरोबर येवला, नांदगाव, मालेगाव याही भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण एकवीस तारखेचा हवामानाचा अंदाज जर पाहिला तर संपूर्ण कोकण किनारपट्टी याच्यामध्ये ठाणे, प पनवेल, कल्याण, Mumbai उपनगर असेल, अलिबाग, रोहा, पेण, रत्नागिरी, लांजा, सिंधुदुर्ग तसेच कणकवली, सावंतवाडी या भागामध्ये मध्यम व काही भागामध्ये एक दोन ठिकाणी जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. monsoon आता त्या ठिकाणी अति वातावरण आहे ते पोषक बनतं आहे, त्यामुळे त्या ठिकाणी मान्सूनचा पाऊस हा वाढ होण्याची शक्यता आहे. याचबरोबर ठा पश्चिम Maharashtra त सांगली, कोल्हापूर, सातारा, याचबरोबर मराठवाड्यातील जालना, छत्रपती संभाजीनगर असेल, बीड, परभणी, धाराशिव, लातूर, याचबरोबर खानदेश, नंदुरबार, धुळे, जळगाव याचबरोबर नाशिकच्या काही भागांमध्ये मात्र ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. यात मात्र विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये मा monsoon चा जोर वाढण्याची शक्यता आहे, म्हणजे पावसाचा जोर वाढू शकतो त्या ठिकाणी की monsoon हा एक दोन दिवसात आगेचूक होण्याची शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा विचार जर केला तर नागपूर, भंडारा, गोंदिया याचबरोबर अमरावती उत्तर भाग असेल, याच्यामध्ये चिखलदरा असेल, तसेच वाशिमचा रिसोड, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, संपूर्ण जिल्हा, चंद्रपूर आणि गडचिरोली दक्षिण भाग असेल या भागामध्ये ही लाईट rain पडण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता एकवीस तारखेला आहे. याचबरोबर याचबरोबर बावीस तारखेचा आपण हवामानाचा अंदाज जर पाहिला तर कोकण किनारपट्टीचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये पावसाचा जोर हळूहळू वाढायला पाहायला मिळाला. याच्यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मालवण असेल, कणकवली असेल, कुडाळ असेल, याचबरोबर सावंतवाडी असेल, गोवा असेल, तसेच ठाणे, पनवेल, कल्याण या भागामध्ये हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता व उर्वरित ठिकाण ठिकाणामध्ये ढगाळ वातावरण राहू शकते. याचबरोबर सांगली, कोल्हापूर, सातारा तसेच पुणे, अहमदनगर हा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये पावसाची शक सॉरी पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये पावसाची शक्यता ही फार कमी आहे. याचबरोबर आपण मराठवाड्याचा विचार जर केला तर मराठवाड्यामध्ये धाराशिव, याचबरोबर लातूर, नांदेडचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये मध्यम व काही भागामध्ये अति जोरदार सरी पाहायला मिळू शकते. त्याच्यामध्ये बीड, परभणी, हिंगोलीचाही काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, जालना उत्तरेकडील भाग जो असेल या भागामध्ये मात्र पावसाची शक्यता ही कमी असेल. या ठिकाणी ढगाळ वातावरण मात्र पाहायला मिळू शकते. याचबरोबर आपण जर मराठवाड्याचा विचार सॉरी विदर्भाचा जर विचार जर केला तर विदर्भामधील वाशिम, बुलढाणा, अमरावती, वर्धाचा का बहुतांश भाग, याचबरोबर गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर खांदेचा विचार जर केला तर खानदेशमधील नंदुरबार, धुळे, जळगाव या भागामध्ये मात्र पावसाची शक्यता ही फार कमी असेल. एक दोन ठिकाणी लाईट rain पडण्याची दाट शक्यता आहे. हे होतं तीन दिवसाचं हवामान अपडेट. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.